आपणा सर्वांना तारणारे प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आजच्या या सायंकाळच्या भक्तीमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. या प्रियानो, आपण देवाच्या वचनाचं आपण मनन करणार आहोत आणि म्हणून शास्त्रभाग आपण वाचन करू. योहानाचे सुवर्तमान याचा सहावा अध्याय आणि वचन पस्तीस आपण वाचन करू. योहानाचे सुवर्तमान याचा सहावा अध्याय आणि वचन पस्तीस. मी आपणासाठी देवाचे वचन वाचत आहे. येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. परमेश्वर करो वाचलेल्या वचनावर आशीर्वाद देव. या आपण प्रार्थना करू. प्रभुदेवा, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. स्वर्गीय पित्या, तू आम्हाला दिवसभर सांभाळलं आणि परत एकदा दे बाप्पा तुझ्या वचनाचं मनन आणि चिंतन करण्यासाठी ही वेळ परमेश्वरा आमच्या जीवनातून दिलेली आहे. याबद्दल परमेश्वरा मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आणि म्हणून देवा, ज्या वचनाचं आम्ही वाचन केलेलं आहे त्या वचनावरती आम्ही मनन करत असताना, तुझ्या वचनाचा बोध घेत असताना प्रभू तू आम्हाला सहाय्य कर. हे वचन समजण्यास प्रभू परमेश्वरा तुझं सहाय्य तू कर. परमेश्वरा, समजबुद्धी तू आम्हाला दे आणि परमेश्वरा या वचनातून बोलण्यास तुझी कृपा तू मला पुरव. आणि परमेश्वरा आजचे वचन हे आम्हा सर्वांसाठी आशीर्वादाचं कर. ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावाने मागतो म्हणून तो ऐक, आमेन. प्रियजनांनो, यावेळेस आपण परमेश्वराचं वचनाचं आपण वाचन केलेलं आहे आणि ज्या वचनाचं आपण वाचन केलं त्या वचनाच्या माध्यमातून परमेश्वराचे वचन हे समजून घेत असताना किंवा परमेश्वराच्या वचनाचा बोध करत असताना, बोध घेत असताना परमेश्वराचे वचन हे आम्हाला या सायंकाळच्या समयी कोणतं मार्गदर्शन करत आहे हे आम्हाला समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून पहा प्रियानो, या भूतलावरती आपण आपलं हे जीवन जगत असताना मनुष्याला प्रियानो जीवन जगण्यासाठी दोन गोष्टी या अतिशय महत्वाच्या आहेत. त्या म्हणजे प्रियानो अन्न आणि पाणी. दोन गोष्टी या जर मनुष्याच्या जीवनामध्ये नाही तर तो मनुष्य मृत्यू पावतो, कमजोर होतो आपल्या जीवनामध्ये आणि शेवटी त्या व्यक्तीचं मरण होत असतं. म्हणजे मनुष्याला जीवन जगण्यासाठी अन्न आणि पाणी हे प्रियानो अतिशय महत्वाचं आहे. प्रियजनांनो, मनुष्य हा आपलं जीवन जगत असताना मनुष्याकडे जर पैसा नाही तरीही मनुष्य जीवन जगेल, घरदार नाही तरीही मनुष्य जीवन जगेल, कुठेतरी राहील आणि आपलं जीवन तो जगेल. पैसे नाही, प्रॉपर्टी नाही, तरी देखील पहा मनुष्य आपलं जीवन जगेल. म्हणजे पहा प्रियानो, जगातल्या अनेक गोष्टी आहे ज्या मनुष्याला एक सुख सोयी असतात, त्या गोष्टी जरी मनुष्याच्या जीवनामध्ये नस नसल्या तरी प्रियानो पहा मनुष्य हा आपल्या जीवन जगेल. परंतु प्रियजनांनो, ज्यावेळेस जीवन जगण्याची वेळ ही येते त्यावेळेस प्रियजनांनो अन्न आणि पाणी हे असणं गरजेचं आहे. जर मनुष्यासाठी मनुष्याच्या शरीराला अन्न आणि पाणी हे प्राप्त होत नाही तर प्रियजनांनो शेवटी जो मनुष्य आहे तो मनुष्य शरीराने कमजोर होतो आणि शेवटी प्रियजनांनो मनुष्याच्या जीवनाचा शेवट हा होत असतो. आणि म्हणूनच प्रियजनांनो मनुष्याला अन्न आणि पाणी हे अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून पहा प्रियानो, आज मनुष्य नोकरी करतो किंवा प्रियानो मेहनत मजुरी करतो, सर्व गोष्टी मनुष्य या सर्व गोष्टी करतो ते एकाच गोष्टीसाठी, जीवन जगण्यासाठी. आणि जीवन जगण्यासाठी जी लागणारी महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे अन्न आणि पाणी. आणि म्हणून मनुष्य या सर्व गोष्टी करतो ते म्हणजे आपल्या शारीरिक जीवनाने जिवंत राहण्यासाठी. हा झाला प्रियजनांनो एक शारीरिक जीवनाचा भाग. म्हणजे मनुष्याला जीवन जगण्यासाठी प्रियजनांनो अन्न आणि पाणी हे अतिशय महत्वाचं आहे. ते सेवन करतो, ते पितो, त्यावेळेस मनुष्य हा जिवंत राहतो. हा झाला एक शारीरिक भाग. मग दुसरी गोष्ट, आपण जर आध्यात्मिक जीवनाकडे पाहतो तर मनुष्याला आध्यात्मिक जीवनाने किंवा आध्यात्मिक रीतीने जिवंत राहायचं आहे. कारण जसं शारीरिक जीवन आहे तसं आध्यात्मिक जीवन देखील आहे. आणि म्हणून आध्यात्मिक रीतीने जर मनुष्याला जिवंत राहायचं आहे तर प्रियजनांनो मनुष्याला आत्मिक अन्न, आत्मिक पाणी हे सेवन करणं गरजेचं आहे. जसं आपण पाहिलं की शारीरिक रीतीने जिवंत राहण्यासाठी मनुष्याला अन्न पाण्याची गरज आहे, त्याचप्रमाणे आध्यात्मिक रीतीने मनुष्याला जिवंत राहायचं आहे तर प्रियजनांनो त्यासाठी देखील अन्न पाणी अतिशय महत्वाचं आहे. आणि ते जगिक अन्न जगिक पाणी नव्हे, परंतु ज्याप्रमाणे आपण परमेश्वराचं वचनाचं वाचन केलं त्याप्रमाणे प्रियानो देवाचे वचन हे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, प्रत्येक मानवासाठी प्रियजनांनो देवाचे वचन हे अतिशय महत्वाचं आहे.
जो व्यक्ती देवाच्या वचनाला महत्व देतो, जो व्यक्ती देवाच्या वचनाचा स्वीकार करतो, जो व्यक्ती देवाच्या वचनाचे वाचन करतो आणि जो व्यक्ती देवाच्या वचनानुसार आपलं जीवन जगतो, तो व्यक्ती प्रियजनांनो आध्यात्मिक रीतीने मजबूत आणि मजबूत होत जात असतो. तो व्यक्ती प्रियानो आध्यात्मिक रीतीने जिवंत असा राहतो. कारण प्रियानो देवाचे वचन हे प्रियजनांनो एक आत्मिक जीवनासाठी, देवाचे वचन हे धार्मिक व्यक्तीसाठी, देवाचे वचन आध्यात्मिक जीवन जगणाऱ्या व्यक्तीसाठी अतिशय महत्वाचं आहे. आणि ते जे देवाचे वचन या ठिकाणी आपण वाचलं की प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मीच जीवनाची भाकर आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा जीवनाची भाकर आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा आपल्या जीवनासाठी पाणी आहे. आणि जो व्यक्ती या प्रभू येशू ख्रिस्ताला, कारण देवाचे म्हणजे देवाचे वचन म्हणजे वचन हा प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि म्हणून जो व्यक्ती या प्रभू येशू ख्रिस्ताला ग्रहण करतो किंवा देवाच्या वचनाला आपल्या जीवनामध्ये स्वीकार करतो आणि या वचनानुसार आपलं जीवन जगतो, तो व्यक्ती प्रियजनांनो आपल्या आध्यात्मिक रीतीने आध्यात्मिक जीवनामध्ये तो मजबूत तंदुरुस्त असतो. आणि प्रियजनांनो तो आपल्या आध्यात्मिक रीतीने आध्यात्मिक रीतीने मजबूत होत आपलं जीवन हे जगतो. आणि म्हणून प्रियानो पहा, देवाचे वचन हे प्रियजनांनो आम्हाला जिवंत राखते. कोणत्या गोष्टीमध्ये? आध्यात्मिक जीवनामध्ये देवाचे वचन हे आम्हाला जिवंत राखते. दुसरी गोष्ट, देवाचे वचन हे आम्हाला पापापासून दूर राखते. देवाचे वचन जे आहे ते आम्हाला पापापासून दूर राखते, म्हणजे आध्यात्मिक रीतीने आम्ही मजबूत राहत आहोत आणि म्हणून देवाचे वचन आम्हाला पापापासून दूर राखते. आणि म्हणून आपण स्तोत्र वाचन करतो, स्तोत्र एकशे एकोणावीस आणि वचन अकरा, त्या ठिकाणी स्तोत्रकर्ता म्हणतो की मी तुझ्या विरुद्ध पाप करू नये म्हणून मी माझ्या मनात तुझे वचन जपून ठेवलं आहे. काय म्हणतं वचन त्या ठिकाणी? तुझ्या विरुद्ध मी पाप करू नये म्हणून दुसऱ्या तिसऱ्या गोष्टी नाही, जगातल्या गोष्टी नाही, जगातले विचार नाही, जगातलं ज्ञान नाही, तर मी तुझ्या विरुद्ध पाप करू नये म्हणून मी माझ्या मनामध्ये तुझे वचन हे जपून ठेवलेलं आहे. खरंच प्रियानो, जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये परमेश्वराचे वचन जपून ठेवतो, परमेश्वराच्या वचनाचं वाचन करतो, ते जपून ठेवतो, त्यानुसार चालतो, तो व्यक्ती प्रियानो आपल्या जीवनामध्ये पाप करत नाही. कारण काय, जर पापाच्या मार्गावरती चालत आहे, जात आहे, तर परमेश्वराचे वचन लगेच त्या व्यक्तीला स्पर्श करतं, लगेच ते वचन परमेश्वर परमेश्वराचे वचन त्या व्यक्तीला टच करतं आणि त्या वाईट मार्गावरून त्या ठिकाणाहून परमेश्वराचे वचन बाजूला सरकवतं. आणि म्हणून प्रियजनांनो, देवाचे वचन, पहिली गोष्ट मी सांगितली, देवाचे वचन हे मनुष्याला आध्यात्मिक रीतीने मजबूत आणि जिवंत ठेवतं. दुसरी गोष्ट, देवाचे वचन हे मनुष्याला पापापासून दूर राखते. देवाचे वचन हे मनुष्याला आशीर्वादित करतं. देवाचे वचन हे मनुष्याला स्वर्गीय जीवन देतं. आणि म्हणून माझ्या प्रियानो, देवाचे वचन हे आम्हाला आध्यात्मिक रीतीने जिवंत राहण्यासाठी ते देवाचे वचन स्वीकारणं आणि त्यानुसार चालणं महत्वाचं आहे. कारण देवाचे वचन आम्हाला आध्यात्मिक रीतीने मजबूत आणि मजबूत ठेवत आहे. ज्यावेळेस प्रियानो मनुष्य हा देवाच्या वचनापासून दूर जातो त्यावेळेस पहा प्रियानो, जसं मी अगोदर म्हटलं की जर मनुष्याला अन्न आणि पाणी मिळालं नाही तर तो काही दिवसामध्ये तो प्रियजनांनो कमजोर होईल, कमजोर होत जाईल आणि शारीरिक रीतीने तो मरण पावेल. त्याचप्रमाणे जर एखादा व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक जीवन जगत असताना कधीतरी तो देवाच्या वचनाला नाकारतो, देवाच्या वचनापासून दूर जातो, देवाच्या वचनाचे वाचन करत नाही, देवाच्या वचनाचा बोध घेतला जात नाही, देवाच्या वचनाला दुर्लक्षित केला जात असतं, त्यावेळेस पहा तो व्यक्ती देखील प्रियानो आध्यात्मिक रीतीने किंवा आध्यात्मिक जीवनामध्ये हळूहळू कमजोर होत जात असतो. आणि जर हळूहळू कमजोर होत जात आहे तर त्या ठिकाणी प्रियजनांनो सैतान शत्रू त्या व्यक्तीवरती झडप टाकतो. आणि एक उदाहरण आपण पाहतो, देवाचे वचन म्हणजे देवाचे शब्द आहे, स्वतः देव बोललेला आहे. आणि म्हणून देवाच्या वचनापासून दूर जाणं म्हणजे देवापासून दूर जाणं आहे, देवाला नाकारणं आहे. आणि म्हणून पहा प्रियानो, ज्या वेळेस आपण एक उदाहरण घेतो की आदम आणि हवा यांच्या जीवनासंबंधी पहा की ज्या वेळेस ते देवापासून दूर गेलेले आहे तर प्रियजनांनो अनेक गोष्टीमधून जात आहे, म्हणजेच अनेक गोष्टी म्हणण्यापेक्षा आध्यात्मिक जीवनाने ते कमजोर झालेले आहे. कारण देवाचे वचन त्या ठिकाणी काय म्हणत आहे की ज्या दिवशी तुम्ही फळ खाल त्या दिवशी खास मराल, असं देवाचे वचन आम्ही त्या ठिकाणी पाहतो. आणि म्हणून पहा, ज्या दिवशी परमेश्वराविषयी शंका त्यांच्या मनात आलेली आहे आणि ज्या दिवशी परमेश्वराच्या आज्ञेचे उल्लंघन केलेलं आहे, मग पहा प्रियानो त्यांचे जीवन ज्या दिवशी फळ खाल्लं त्या दिवशी ते आध्यात्मिक रीतीने आध्यात्मिक जीवनात ते मरण पावलेले आहे आणि शेवटी ते परमेश्वरापासून विभक्त झालेले आहे.
त्याचप्रमाणे मनुष्याचं असतं की ज्यावेळेस मनुष्य हा देवाच्या वचनापासून, देवापासून दूर जातो, त्यावेळेस प्रियजनांनो आध्यात्मिक मरण हे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येत असतं. आणि म्हणून माझ्या प्रियानो, आम्हाला आमच्या जीवनामध्ये परमेश्वराच्या वचनाचे स्वीकार करणं, परमेश्वराच्या वचनाला स्वीकारून त्यानुसार चालणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि जो व्यक्ती प्रियानो देवाचे वचन वाचतो, देवाच्या वचनाचं मनन चिंतन करतो, त्याला काय म्हटलंय स्तोत्र एक मध्ये? त्या झाडाविषयी म्हटलेलं आहे जे झाड हंगामी फळ देतं. आणि त्या झाड त्या झाडाला काय म्हटलं आहे की जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते ते हंगामी फळ देते. म्हणजे त्या व्यक्तीला त्या झाडाशी तुलना केलेली आहे, जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं असतं. आणि आम्हाला ठाऊक आहे की ज्या झाडाला सतत पाण्याचे पुरवठा आहे, त्या ठिकाणी पाणी टाकलं जात आहे किंवा पाण्याचे प्रवाहाजवळ लावलेलं आहे, तर आपल्याला माहिती आहे प्रियानो ते झाड कसं असतं. ते झाड टवटवीत असतं, त्याला बहार फूल सर्व आलेलं असतं, फळ आलेलं असतं, कारण ते पाण्याच्या प्रवाहाजवळ असतं. तसं प्रियानो हे आपल्या जीवनाचं आहे की जोपर्यंत आपण देवाच्या समीप आहो, देवाच्या वचनात समीप आहो, तोपर्यंत प्रियजनांनो आपलं आध्यात्मिक जीवन हे रसभरीत असतं, आपलं आध्यात्मिक जीवन हे टवटवीत असतं, आपलं आध्यात्मिक जीवन हे आशीर्वादित असतं. आणि म्हणून प्रियजनांनो आम्हाला आशीर्वादित राहायचं आहे तर प्रियजनांनो आम्हाला आध्यात्मिक रीतीने जिवंत राहणं गरजेचं आहे. आणि आध्यात्मिक रीतीने जिवंत राहाय-, राहायचं आहे तर देवाचं वचन हे आम्हाला घेणं गरजेचं आहे. जे आमच्यासाठी अन्न आणि पाणी आहे देवाचं वचन, ते आम्हाला स्वीकारणं गरजेचं आहे. आणि म्हणून पहा, ज्यावेळेस देवाचे वचन आपण आपल्या जीवनात राखतो त्यावेळेस प्रियानो पहा, सैतानाला आपण देवाच्या वचनाच्या माध्यमातून आपण त्याच्याशी त्याला उत्तर आपण देऊ शकतो. जसं प्रभू येशू ख्रिस्ताने उत्तर दिलं, ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त चाळीस दिवस आणि चाळीस रात्र उपासी आहे, त्यावेळेस सैतान शत्रू प्रभू येशू ख्रिस्ताकडे गेलेला आहे आणि त्याची परीक्षा घेतली जात आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्त त्यांची, त्याच्या प्रश्नाला बळी न जाता, त्याच्या मोहाला बळी न जाता प्रभू येशू ख्रिस्त वचनाच्या द्वारे त्या ठिकाणी उत्तर तो देत आहे. तसंच हे आपलं जीवन आहे की ज्या वेळेस आपण देवाच्या वचनाचं मनन करतो, देवाच्या वचनाला आपल्या जीवनामध्ये अन्न आणि पाणी म्हणून सेवन करतो, त्यावेळेस पहा आपण देखील सैतान शत्रूच्या आलेल्या डावपेचाला आपण उत्तर हे देतो. आणि म्हणून प्रियानो, आध्यात्मिक रीतीने जिवंत राहण्यासाठी आम्हाला हा जो प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणतो मीच जीवनाची भाकर आहे, जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. तर प्रियानो, हे अन्न पाणी जे आहे ते आपल्या आध्यात्मिक जीवनासाठी आहे. आणि म्हणून प्रियानो, आम्हाला आमचे जीवन हे जगत असताना या गोष्टीकडे आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे की मी माझ्या जीवनामध्ये त्या भाकरीला किंवा त्या पाण्याला स्वीकारत आहेत काय आणि त्यानुसार मी माझे जीवन हे घेऊन चालत आहेत काय. कारण परमेश्वर देव तर नेहमी आम्हाला त्याच्या वचनामध्ये येण्यास आणि आशीर्वाद प्राप्त करण्यास हे आम्हाला शिकवत आहे. म्हणून प्रियानो, या आपण देवाच्या वचनाला स्वीकारू आणि या देवाच्या वचनाप्रमाणे आपण आपलं जीवन जगू. नक्कीच परमेश्वर देव आम्हाला आशीर्वादित करेल. देवबाप करो आजच्या वचनाद्वारे आशीर्वाद देव. धन्यवाद.